Thank you. अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील एटीएम मशीन चोरी करणारी टोळी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केली आहे विशेष म्हणजे अठ्ठेचाळीस तासात आरोपींना पोलिसांनी जेरबंद केला असून त्यांच्याकडून सात लाख बावन्न हजार रुपये किमतीच्या मुद्देमाल जप्त केला आहे तेवीस डिसेंबर रोजी अकोले तालुक्यातील समशेरपूर फाटा येथील आदिवासी सहकारी सोसायटी कॉम्प्लेक्सच्या गाळ्यामधील इंडिया वन पेमेंट लिमिटेड कंपनीचे एटीएम मशीनला दोरखंड बांधून एटीएम मशीन बोलेरो गाडीने बाहेर ओढून चोरट्यांनी चोरून नेले याबाबत नितीन सखाराम पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय हा गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी जाऊन सीसीटीव्ही कॅमेरा चेक केले दरम्यान हा हा गुन्हा आरोपी आरोपी भरत आरोपी भरत लक्ष्मण गोडे गोडे आणि त्याचे इतर साथीदारांनी केला असून त्याच्या घरी त्याच्या इतर साथीदारांसह थांबला असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापड अजून भरत लक्ष्मण गोडे सूर्यभान उर्फ काळ्या लक्ष्मण गोडे अशोक रघुनाथ गोडे सुयोग अशोक दवंगे अजिंक्य लहानू सोनवणे या आरोपींना जेरबंद केले या आरोपींची अंगझडती घेतली असता अंगझडतीमध्ये आणि कब्जात एक लाख बेचाळीस हजार रुपये रोख रक्कम गुन्ह्यात वापरलेली बोलेरो पुण्याचे वेळी वापरलेले मोबाईल आणि तुटलेले एटीएम मशीन असा एकूण सात लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला तर गणेश लवगोडे हा आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वागचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहायक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात बबन मखरे दत्तात्रय गव्हाणे मनोहर गोसावी बापूसाहेब फोलाने पंकज व्यवहारे रवींद्र कर्डिले फुरकान शेख संतोष खैरे विशाल गवांदे अमृत आढाव मेघराज कोल्हे यांनी केले